काना रे काना काढू नकोस खोड, काना रे काना काढू नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. गवळण गरीब राधा तू कृष्ण राजा, गवळण गरीब राधा तू कृष्ण राजा, तुझी माझी जमल कशी गोकुळात जोड. काना रे काना काढू नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. येता जाता यमुनेवरती छडशी मला, छडशी मला, लाज कशी रे नाही तू नंदाच्या मुला. यमुनेच्या काठी नको लागू पाठी, नको घागर फोडू माझी दुसऱ्याची फोड. काना रे काना काढू नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. सवंगड्याचा मेळा घेऊन आलास तू, आलास तू, दह्या दुधाचा माठ फोडून गेलास तू. ऐक रे मुकुंदा सोड हा धंदा, विनंती मी करते काना बोलून या सोड. काना रे काना काढू नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. एका जनार्दनी कृष्णा तुझला विनवू किती, विनवू किती, गोकुळात राण्या मजला वाटे भीती. ये रे घरी माझ्या करीते मी पूजा, खाया करते तुला पुरण पोळी गोड धोड. काना रे काना काढू नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड. गवळण गरीब राधा तू कृष्ण राजा, तुझी माझी जमल कशी गोकुळात जोड. काना रे काना काढू नकोस खोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड, पदर माझा सोड कृष्णा पदर माझा सोड.